गोष्टीचे नाव आहे मूर्खांचे राज्य. कोणे एकेकाळी एका देशात एक राजा राहत होता. तो फार बुद्धिमान होता, पण त्यामुळेच त्याला निर्बुद्ध लोकांचा तिटकारा होता. आपल्या राज्यात एकही मूर्ख माणूस राहत नाही या गोष्टीचा त्याला अतोनात अभिमान होता. त्या राजाच्या राजधानीपासून जरा दूरच्या गावात एक वृद्ध गुरुजी राहत होते. राजा जेव्हा लहान होता तेव्हा त्यांनीच त्याला शिकवलं होतं. तो त्यावेळी एक गोड स्वभावाचा हसतमुख विद्यार्थी होता. पण पुढे तो जेव्हा राजा झाला तेव्हा मात्र तो अत्यंत उर्मट, घमेंडखोर झाला. राजाच्या या उद्दाम स्वभावाविषयी त्याच्या गुरुजींना अनेक लोकांकडून कानावर आलं होतं. अखेर आपल्या या विद्यार्थ्याला असा धडा शिकवायचा की जन्मभर त्याच्या लक्षात राहील असं गुरुजींनी ठरवलं. मग गुरुजींनी त्यांच्याकडे शिकत असणाऱ्या तीन सर्वात बुद्धिमान विद्यार्थ्यांना जवळ बोलावून घेतलं. त्यांची नावं होती हरीश, महेश आणि उमेश. गुरुजी म्हणाले, आपण त्या उर्मट राजाला चांगलीच अद्दल घडवली पाहिजे. त्याचा हा अभिमान किती खोटा आहे याची हे त्याच्या लक्षात आणून द्यायला हवे. मग ठरल्याप्रमाणे तिघही विद्यार्थी राजधानीकडे निघाले. हरीश तिथे पोहोचल्यावर गावच्या बाजारात गेला. तिथे एक माणूस विड्याची पानं विकायला बसला होता. या पानांची किंमत काय? तो म्हणाला. 200 पानांना 10 रुपये. दुकानदार म्हणाला, हे घ्या 10 रुपये, पण मला आता फक्त 25 पानच द्या. उरलेली 175 पानं माझा नोकर येऊन घेऊन जाईल. दुकानदारानं ते मान्य करून हरीशला फक्त 25 पानं दिली. त्यानंतर हरीश दुसऱ्या दुकानात गेला. तिथे सुंदर शाली विक्रीला ठेवल्या होत्या. दुकानातल्या सर्वात सुंदर शालीकडे बोट दाखवून तो म्हणाला, याची किंमत काय? 200 रुपये. दुकानदार म्हणाला, हे घ्या 25 रुपये, उरलेले 175 तुम्ही त्या समोरच्या पानाच्या दुकानदाराकडून घ्या. असं म्हणून हरीशनं त्याला 25 रुपये दिले. त्याचबरोबर एक चिठ्ठी सुद्धा दिली. त्या चिठ्ठीत लिहिलं होतं, ही चिठ्ठी घेऊन येणाऱ्याला 175 देणे. शालीच्या दुकानदारानं आधी आपल्या नोकराला ती चिठ्ठी घेऊन समोरच्या पानाच्या दुकानात पाठवलं. चिठ्ठीत लिहिलंय ते खरं आहे का नाही हे खात्री करून घेण्यासाठी. त्या पानाच्या दुकानदारानं चिठ्ठी वाचली आणि तो मान हलवून म्हणाला, हो, आणखी 175 मी देणार आहे. अर्ध्या तासाने तुम्ही या, मी मोजून तयार ठेवतो. नोकर परत येऊन शाल विकणाऱ्या दुकानदाराच्या कानात म्हणाला, हो धनी, तो पानवाला 175 खरंच देणार आहे. मग त्यानं हरीशला शाल दिली. ती घेऊन हरीशनं तिथून काढता पाय घेतला. अर्ध्या तासानं नोकर पानवाल्याकडे आला तर तो पानवाला विड्याची पानं मोजत बसला होता. 172, 173, 174 असं म्हणून त्यानं पानं बांधून नोकराच्या हातात ठेवली.
रुपयांऐवजी आपल्याला पानवाल्यानं विड्याची पानं दिलेली पाहून नोकराला धक्काच बसला. मग त्यानं आपल्या मालकाला बोलावून घेतलं. शाल विकणारा दुकानदार आणि पानवाला यांची खडाजंगी सुरू झाली. कुणीतरी आपल्याला मूर्ख बनवल्याचं दोघांच्याही लक्षात येताच दोघंही तक्रार घेऊन राजाकडे गेले. एका परक्या माणसानं आपल्या गावात येऊन आपल्या दोन नागरिकांना फसवलं आहे हे राजाच्या लगेच लक्षात आलं. मग या माणसांचा त्यानं शोध घ्यायचं ठरवलं. दुसऱ्या दिवशी महेश राजाच्या खास मर्जीतल्या सुताराच्या दुकानात शिरला. दुपारची वेळ होती. सुतार आपल्या दुकानात ठाकठूक करत बसला होता. महेशच्या अंगात चांगले झकपक कपडे होते, त्यामुळे तो चांगला श्रीमंत असावा असं सुताराचा समज झाला. मग त्यानं उत्साहात येऊन आपण बनवलेले उत्तमोत्तम लाकडी सामान सुमान त्याला दाखवायला सुरुवात केली. मग त्यानं स्वतः बनवलेलं एक भलं मोठं लाकडी कुलूप महेशला दाखवलं आणि म्हणाला, हे बघा साहेब, एका खांबापाशी एखाद्या माणसाला उभं करून हे कुलूप जर त्याच्या मानेत अडकवून किल्ली फिरवली तर त्याला कधीच निसटता येणार नाही. महेश चेहऱ्यावर अविश्वास दाखवून म्हणाला, काहीतरी बाता मारू नका, हे कुलूप किती साधं दिसतंय, माझा तुमच्या बोलण्यावर मुळीच विश्वास बसत नाही. त्याचे शब्द ऐकून सुतार वैतागला. तो म्हणाला, पण मी सांगतो ते खरं आहे. मी राजाचा सुतार आहे. मी राजासाठी कितीतरी गुंतागुंतीच्या गोष्टी बनवलेल्या आहेत. हे बघा, मी तुम्हाला दाखवतो, म्हणजे तुमची खात्री पटेल. मग त्यानं ते कुलूप एका जवळच्या खांबाला अडकवून नंतर स्वतःच्या मानेभोवती घातलं आणि किल्ली फिरवून म्हणाला, हे बघा, आता मला माझी मान जरा सुद्धा हलवता येत नाही. आता ही किल्ली तुम्ही उलट्या बाजूला फिरवून मला सोडवा. त्यावर महेश ती किल्ली न फिरवता तिथे तसाच नुसता हसत उभा राहिला. जरा वेळानं ती किल्ली उचलून तो खुशाल त्या दुकानातून निघून गेला. सुतार नुसता मोठमोठ्यांदा आरडाओरडा करत राहिला, दुष्ट नीच माणसा, परत फिर, माझी यातून सुटका कर. पण त्याच्या त्या आरडण्या ओरडण्याचा काहीही उपयोग झाला नाही. महेशनं त्याला उल्लू बनवलं होतं. त्या संध्याकाळी परत एकदा आपल्या हुशार सुताराला सुद्धा कुणीतरी भामट्यानं फसवल्याची बातमी राजाच्या कानावर गेली. आता मात्र तो चिंतेत पडला. ही माणसं नक्की होती तरी कोण? राजाच्या राजधानीतल्या हुशार माणसांना गाठून त्यांना उल्लू बनवण्याचं सत्र त्यांनी आरंभलं होतं. आता स्वतःच वेषांतर करून आपल्या राज्यातून फेरफटका मारायचा आणि या भामट्यांना पकडायचं असं राजाने ठरवलं. वेषांतर करून तो नगराच्या वेशीपाशी पोचला. तिथे एक माणूस आंब्यांचा ढीग विकायला घेऊन बसला होता. कुणी आपले आंबे विकत घ्यायला येईल का याची तो प्रतीक्षा करत होता. पण तो फळ विक्रेता फारच आडजागी बसला होता.
इथे कुणी याची फळे खरेदी करायला येणार नाही. राजाच्या मनात आलं, त्याला त्या माणसाचा संशय आला. काय रे, तू इथे का बरं फळ विकायला बसला आहेस? राजा त्या माणसाला म्हणाला. तो फळ विक्रेता म्हणजे दुसरा तिसरा कुणी नसून उमेशच होता. घाबरत इकडे तिकडे पाहत असल्याचं नाटक करून तो कुजबुजत्या स्वरात म्हणाला, महाराज, आपल्या नगरीत काही भामटे हिंडत असल्याचं माझ्या कानावर आलं आहे. आपल्या राजाला आणि इथल्या प्रजेला मूर्ख बनवण्याचा त्याचा डाव आहे. मी तर असंही ऐकलंय की त्यांच्यातला एक भामटा जरा वेळाने या रस्त्यावरून जाणार आहे. त्यालाच पकडण्यासाठी मी असा इथे थांबलो आहे. मग मी त्याला राजाच्या हवाली करणार आहे. त्या भामट्या लोकांच्या टोळीबद्दल त्या फळविक्याला इतकी सारी माहिती असल्याचं पाहून राजाला नवल वाटलं. तो म्हणाला, तू त्या भामट्यांना याआधी कधी पाहिलं आहेस का? होय महाराज, मी त्या भामट्यांच्या टोळीला चांगलाच ओळखून आहे. आज इथे जो माणूस येणार आहे तो चांगला उच्च नीच आणि जाडजूड आहे. तो फार दुष्ट आहे. मग मला त्याला बघायचंय, ते शक्य होईल का? राजा म्हणाला, त्यासाठी सर्वात उत्तम मार्ग म्हणजे तुम्ही लपून बसायचं. तो आला की मी मोठ्यांदा शिट्टी वाजवेन, मग तुम्ही त्याला पाहू शकाल. पण ती जागा इतकी ओसाड होती की तिथं लपण्यासाठी काहीच नव्हतं. आडोसा नव्हता, एखादं झाड नव्हतं, ना खडक नव्हतं. मग त्या फळ विक्रेत्यानं राजासमोर एक पोतं उघडून धरलं. यात तुम्ही लपून बसा, तो म्हणाला. मी हे पोतं माझ्या शेजारीच ठेवून देईन, म्हणजे बघणाऱ्यांना काय वाटेल की यात आंबेच आहेत. राजाला ते पटलं आणि तो लगेच पोत्यात शिरला. उमेशनं त्या पोत्याचं तोंड दोरीनं गच्च बांधून टाकलं आणि तो हसत हसत तिथून निघून गेला. आपल्याला या भामट्या फळवाल्यानं फसवलं आहे हे राजाच्या लक्षात आलं, पण तो तर पोत्यात बंद होता, काहीच करू शकत नव्हता. खूप तास उलटून गेल्यावर त्याचे सैनिक त्याचा शोध घेत आले. पोत्याच्या आतून राजानं खूप चळवळाने आरडाओरडा करून त्यांचं लक्ष वेधून घेतलं. सैनिकांनी राजाची सुटका केली खरी, पण राजाला त्यांच्या पुढे आपली मान खाली घालावी लागली. आपल्याला आपल्या नगरातल्या लोकांच्या हुशारीविषयी फारच घमेंड होती, परंतु प्रत्यक्षात ते काही इतके हुशार नाहीत हे त्याला आता कळून चुकलं होतं. त्याला आपली चूक समजली होती. त्यानंतर राजाचे वयोवृद्ध गुरु त्याच्या दरबारात आले. आपल्याच तिघा विद्यार्थ्यांनी सर्वांची कशी फटफजिती केली हे त्यांनी राजाला सांगितलं. हरीश, महेश आणि उमेश या तिघांनीही राजाची क्षमा मागितली. त्यानंतर मात्र इथून पुढे नम्रपणे आणि विनयशीलतेनं वागून लोककल्याणाचं काम करण्याचं वचन राजानं आपल्या गुरुजींना दिले.